ठाण्यात अपघातांचं सत्र सुरू असतानाच ठाणे जिल्ह्यातील अपघातप्रवण क्षेत्रांचा धोका देखील समोर आलाय. ठाणे जिल्ह्यातून जाणाऱ्या पूर्व द्रुतगती महामार्ग, मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते वडपे या भागातील जवळपास प्रत्येक चौक, पूल अपघातप्रवण क्षेत्र आहेत. अपघातप्रवण क्षेत्रात तीन हात नाका, नितीन कंपनी माजिवडा या महत्त्वाच्या चौकांचाही समावेश आहे. त्यामुळे महामार्गावरील प्रत्येक टप्प्यावर जीवघेणा प्रवास असल्याचं दिसून येत आहे. नेत्रदानाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा आगाशे यांचा अपघाती मृत्यू झाला. या अपघातानंतर ठाणे जिल्ह्यातील स्थानिक पातळीवर अपघात कमी व्हावेत यासाठी घेण्यात आलेल्या उपाययोजनांविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ठाणे जिल्ह्यातून मुंबई नाशिक महामार्ग, घोडबंदर रस्ता, पूर्व द्रुतगती महामार्ग, शिळफाटा हे महत्त्वाचे रस्ते जातात. भिवंडी भागात गोदामं आहेत, त्यामुळे गुजरात, नाशिक, उरण, JNPT यासह विविध भागातून जड अवजड वाहनांची वाहतूक ठाणे जिल्ह्यातून होत असते. तसंच जिल्ह्यात नागरिकीकरण वाढल्यानं हलक्या वाहनांचा भारही राज्य आणि रस्तेमार्गांवर वाढलाय. त्यातच आता अपघातांच्या प्रकरणांविषयी चिंता व्यक्त केली जाते. एकाच ठिकाणी 3 वर्षात झालेल्या अपघातांमध्ये 5 किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींचा मृत्यू झाल्यास त्या जागेला वाहतूक पोलिसांकडून अपघातप्रवण क्षेत्र म्हणून घोषित केलं जातं. 2022मध्ये अपघातप्रवण क्षेत्रांची नोंदणी करण्यात आली आहे.